देवेंद्र फडणवीसचं काम चांगलं वाटतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी म्हणायचं की त्यांच्याशिवाय मुख्यमंत्री आपल्याला कोणी नकोच, कारण ते एवढे धडाडीचे कार्यकर्ते सगळ्यांना घेऊन चालतात आणि सर्वांकडे लक्ष देऊन, जातीने लक्ष देऊन सगळ्यांचे कामं करतात. आणि आज सगळ्या जे काय महाराष्ट्रामध्ये चाललेल्या ज्या चांगल्या काही गोष्टी सगळ्या त्यांच्यामुळे होत आहे. त्यांचं जे धडाडीचे कार्यकर्ते आहे ते एखादी गोष्ट त्यांनी जर विचार केला तर ते बरोबर घडवून आणतात. कोणत्या गोष्टीला कोण घाबरत नाही, काही नाही आणि व्यवस्थितपणे हँडलिंग करतात ते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबच झाले पाहिजे, कारण ते असले तर महाराष्ट्र चांगले दिवस येतील.
महायुती सरकारचं सरकार येईल आणि यावेळेस श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावे आणि ते होतील. त्यांचे कामं म्हणजे आजपर्यंत त्यांच्यावर एकही आरोप लागला नाही, जो की भ्रष्टाचाराचा आरोप म्हणतो आपण.
त्यावेळेस महायुती सरकार सोबत लढली होती, पण काही कारणास्तव ते सरकार टिकलं नाही आणि उद्धव सेना यांनी त्यांचं स्वतंत्र सरकार स्थापन करण्यात आलं. ते चुकीचं झालं. जे जनमत होतं ते तर BJPलाच मिळालं होतं. तर मग ठीक आहे, असं झालं ते सत्ताकारण हे हुकलं. 2.5 वर्ष गेले त्यांचे निघून, पण या 2.5 वर्षात त्यांनी उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. देवाभाऊचं सांगायचं तात्पर्य असं की देवाभाऊ खूप चांगलं असं व्यक्तिमत्व आहे, चांगली लिडरशिप करतात. त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे वगैरे यांची टीम बी चांगलं काम करतात.
देवेंद्र फडणवीस खरोखर महाराष्ट्रासाठी एक लाभलेलं खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे की म्हणजे सर्व समाजाला, सर्व जातीला सोबत घेऊन चालणारा माणूस आहे आणि एक विचारसरणी चांगली आहे त्या माणसाची. पुढं महाराष्ट्राचा विकास कसं होईल याचं विजन त्या माणसाकडे आहे.